एक अतिशय दुर्दैवी घटना समोर येत आहे. पिंपरी चिंचवड शहरात हुंड्याच्या छळामुळे पुन्हा एका वैष्णवीचा बळी गेला आहे. दिव्या हर्षल सूर्यवंशी, वय वर्ष सव्वीस, या विवाहित महिलेने नवरा आणि सासरच्या कुटुंबाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आहे. धक्कादायक म्हणजे नवरा I T अभियंता असल्याची आणि शिक्षकांचा मुलगा असल्याचं बोललं जातंय. वाकड पोलीस स्टेशन हद्दीतील उच्चभ्रू सोसायटीतील काल सायंकाळी ही धक्कादायक घटना घडली आहे. राहत्या घरात दिव्या सूर्यवंशी हिचा गळफास घेतलेला मृतदेह आढळून आला आहे. मात्र दिव्याने आत्महत्या केली नसून तिच्या नवऱ्याने आणि सासरच्या मंडळीने तिचा खून केल्याचा आरोप दिव्याच्या माहेरच्या नातेवाईकांनी केला आहे. मूळची धुळे जिल्ह्यातील तसेच शेतकरी कुटुंबातील असलेली दिव्या भाऊसाहेब खैरनार ही उच्च शिक्षित असून तिचा विवाह जवळपास तीन वर्षांपूर्वी हर्षल शांताराम सूर्यवंशी या I T engineer तरुणाशी झाला होता. लग्न झाल्यानंतर दिव्या आपला पती हर्षल सोबत वाकड येथील उच्चभ्रू सोसायटीत राहत होती. मात्र तिचा पती हर्षल सूर्यवंशी वारंवार या ना त्या कारणाने तिला टॉर्चर करत होता. अलीकडेच त्याने दिव्याच्या कुटुंबांकडे सोन्याच्या अंगठीची मागणीही केली होती. तसेच घरातील फर्निचर बनविण्यासाठी माहेरून पैसे आणण्यासाठी तगादा लावून दिव्याचा मानसिक आणि शारीरिक छळ करत होता. माहेरच्यांनी सासरच्या मंडळींवर गंभीर आरोप केले. आधी दिव्याला मारहाण करून नंतर त्यांनीच फासावर लटकवलं असल्याचं दिव्याच्या माहेरच्यांचं म्हणणं आहे.